जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती वैकुंठवासी भाऊसाहेब मधुकरजी गर्दे यांना गर्दे परिवारसह धुळ्यातील विविध लोकप्रतिनिधींच्या वतीने समाधीस्थळी प्रथम पुण्यस्मरणानिमित्त श्रद्धांजली वाहण्यात आली.
जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती वैकुंठवासी भाऊसाहेब मधुकरजी गर्दे यांना गर्दे परिवारासह धुळ्यातील विविध लोकप्रतिनिधींच्या वतीने समाधीस्थळी प्रथम पुण्यस्मरणानिमित्त श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी आमदार कुणाल बाबा पाटील, आमदार डॉक्टर सुधीर तांबे, श्यामकांत सनेर, युवराज करनकाळ, गुलाबदादा कोतकर, भगवान गर्दे, शैलेश पाटील, लहू पाटील, दरबारसिंग गिरासे, विजय देवरे, पंढरीनाथ भाऊसाहेब, आप्पा खताळ, बापू खैरनार, डॉक्टर अनिल भामरे, शांतारामजी लोहार, नानाभाऊ वाघ आदी मान्यवर लोकप्रतिनिधी उपस्थित होते. एम डी टी व्हीसाठी अभिजित मोहिते, धुळे.